कारखाना आहे. सगळ्यात बेस्ट तो आहे. शेतकऱ्यांना इंधन आपण जे म्हणतो की मगाशी मी जसं बोललो तुम्हाला की बाबा हे इंधन पिकवणारे शेतकरी तयार करायचे आहेत आपल्याला. आतापर्यंत असं झालेलं नव्हतं, पण आता आपण तो अगदी सक्सेसफुली ते करू शकतो की इंधन पिकवणारा शेतकरी आपल्याला भारतामध्ये बनवायचा आहे आणि नेमकं तुमच्या गावाला हेच सौभाग्य लाभलेलं आहे की आपण ते करतोय. आता जे गवत आहे आपण शेतकरी लावणार आहेत ते गवतापासून आपण CNG gas बनवणार आहे. त्याची टेक्नॉलॉजी जी आहे ती प्रोवन टेक्नॉलॉजी आहे आमच्याकडे, कारण का KIS group म्हणून जो आहे बँगलोरचा, ज्याच्याशी आमचं टायअप झालेला आहे, त्यांच्यातर्फे सीमा मॅडम इथे आहेत, संदीप सर आलेले आहेत. तर ती टेक्नॉलॉजी बायोमिथेनायझेशन वगैरे ह्या सगळ्या म्हणजे टेक्निकल पार्ट आहे. याच्यापासून आपण एक क्रूड गॅस बनवतो, तो फिल्टर करून प्युअर मिथेन आपण कॉम्प्रेस करतो 400 बारला आणि तो बाहेर आपण पंपावरती देतो. तर इकॉनॉमिक्स सांगायचं झालं तर आपण सर्वसाधारण 700 रुपये टनानं हे गवत आपण शेतकऱ्याकडून विकत घेतो त्याच्या बांधावरती, आणि कारखान्यात आणून वजन केल्यानंतर पैसे पण त्यांना रोख मिळतील. आपण पैसे त्यांच्या माघारी ठेवत नाही, ज्या त्या दिवशी पैसे आपण काट्यावर पैसे ठेवतो. तर शेतकऱ्याला ॲव्हरेज जर पाहिलात तुम्ही तर वर्षाकाठी एक सर्वसाधारण 2-2.25 लाख रुपयेपर्यंत एकरी इन्कम मिळतं, ज्याच्यामध्ये त्याला जास्त मेहनत नाही आहे आणि खतांनाही पैसे जास्त द्यावे लागणार आणि शेतकरी कर्जमुक्त राहील, कारण का त्याला सोसायटी घेणं हे प्रकार सगळे आपल्या ह्या गवतामुळे काही करावे लागत नाहीत, कारण का दर 3 महिन्याला तुमच्या हातात भांडवल खेळत राहिल्यामुळं आणि हे गवत लावल्यानंतर 4 वर्ष तुम्हाला काढायचं नाही, त्याच्यामुळे त्याच्यामागे जास्त मेहनत पण नाही. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्याचंही चांगलं होईल, तुमच्या गावचंही चांगलं होईल, गावामध्ये रोजगार निर्मिती होईल. जसं मी म्हटलं तसं 50-55 लोकांच्या कुटुंबांचा चांगला उदरनिर्वाह होईल. सोबत एक 200 ते 250 शेतकऱ्यांना पण ह्या गवताचा लाभ होईल. एका कारखान्याच्या मागं एक 250 एकर शेती आपल्याला लागते. असं ह्या एक बॅलन्स प्रोग्राम आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठीच आहे बेसिकली, कारण का शेतकरी नसेल तर हा कारखाना चालणार नाही. कळलं का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऊसाचं जसं आपण म्हणतो की बाबा ऊसाचे आंदोलनं होतात किंवा ऊसाच्या दरीसाठी बाकीचे लोक त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करतात, तसं इथं काही नाही. आपले 250 शेतकरी आपले फिक्स शेतकरी असणार, ते फिक्स आपल्याला लागेल तेवढं गवत लागणार, त्यांना फिक्स त्यांचे पैसे मिळणार. ही एक 250 हे शेतकरी 250 60-70 लोक हे कारखान्याला लागणार आहे, हे डायरेक्टर 5-6 लोक, एवढ्या लोकांचा हा परिवार आहे, एवढ्या परिवारामध्ये हा प्रोजेक्ट चालतो.
काम पूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागेल सर?
काम पूर्ण होण्यासाठी एकदा साईटवर काम चालू झालं की आपल्याला 12 ते 14 महिने लागतात.
एका कापणीचं किती वेळ लागेल शेतकऱ्याला? किती म्हणजे महिन्यातून का वर्षात किती वेळेस?
90 दिवस, 90 ते 100 दिवसामध्ये हे कापावं लागतं.
अच्छा, आणि त्या गवताला रासायनिक खताचा वापर केला तर चालेल का?
चालतो, पण आम्ही शक्यतो सांगतो, कारण का आमच्या कंपनीचं मिशन आणि विजन आहे की बाबा एकतर जमीन सुधारणं, दुसरं शेतकऱ्याच्या हातात पैसा जावा, तिसरं जे आपण आता ग्लोबल वॉर्मिंग चाललंय, कारण का तुम्ही जेवढा CNG वापराल तेवढा ग्लोबल वॉर्मिंगवरती त्याचा म्हणजे चांगला इफेक्ट आहे, कार्बन क्रेडिट्स आहे, ते सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या अनुषंगानं पाहायला गेलं तर आपण सगळ्याच बाजूनं हे गॅस प्रोजेक्ट हा तसं फायदेशीर आहे आपल्याला.
अच्छा, आणि हा गॅस घरगुती वापरला जमाल का? जे गॅस आहे त्याच्यामध्ये काही जे शेतकरी तुम्ही समजा आता येणार आहे तुमच्या इथे, समजा गवत वगैरे लावणार आहे, त्यांना त्याच्यामध्ये काय मुभा भेटणार आहे का तुमच्या थ्रू समजा गॅस वगैरे?
घरगुती वापरू शकतो ना. नाही, घरगुती गॅस आणि हे अर्थकारण परवडत नाही आपलं, कळलं का? कारण घरगुती गॅस सरकार देतं, तो सबसिडाईज गॅस आहे, तेवढ्या सबसिडीला आपण जाऊ शकत नाही.
हो.
मग शेतकऱ्याचे 700 रुपये आम्हाला
बायोगैस और बायोमिथेनेशन गैस बनता है, तो ये नेपियर ग्रास से यूज़ करके हम बनाते हैं।
हम्म.
पहले उसको काट लेते हैं, जो फार्म से आता है उसको काट के बारीकी से बना के बाद में फीडिंग करके उसके बाद 30 दिन तक हम डाइजेस्ट में लेंगे, उसके बाद वो गैस बनता है, उसको बायोगैस बोलते हैं। उसके बाद उसको प्यूरिफाई करना पड़ता है क्योंकि उसमें 55% मीथेन रहता है। प्यूरिफाई करने के बाद हाई प्रेशर उसको कंप्रेस करने के बाद वो बायो सीएनजी बन जाता है।
अच्छा.
तो ये बायो सीएनजी जो है, बायो सीबीजी जो बोलते हैं इसको, जब बायोगैस के ऊपर बनता है, इसको इक्विवेलेंट जब सीएनजी हम बाहर से लेके आते थे एलएनजी को, यहाँ पे शेतकरी जो हमारे साथ जुड़ गए हैं, ये ऐसे प्रोजेक्ट में बनने से फॉरेक्स का जो इंपोर्ट करते थे वो कम हो जाएगा, लोकल एम्प्लॉयमेंट बढ़ेगा इससे।
हम्म, हम्म.
और अगर मैं केएस के बारे में बात करूं तो हम 60 से 70 प्लांट दिए हुए हैं और बाहर भी हमने प्लांट्स दिए हुए हैं और हमारे जो भी प्लांट्स दिए हुए हैं ऑलमोस्ट सभी प्लांट्स 95-100% पूरा अचीवमेंट है।
क्या?
और हम different type of feed stock पे भी हम करके लिए हुए हैं प्रोजेक्ट।
अच्छा.
तो हम जुड़े हुए हैं, जो शेतकरी है, जो एम्प्लॉयमेंट भी दे रहे हैं, सभी एक कुल मिलके जो ये प्रोजेक्ट को सक्सेसफुल बनाने के लिए केएस ग्रुप से मैं डेफिनेटली हम पूरा सपोर्ट करेंगे इस प्रोजेक्ट।
अच्छा, अभी जो जो घास आने वाला है आपके प्लांट पे, तो पूरा वो जैसा गन्ना गन्ना जैसा है ऊपर का जो काट करके वैसे वैसे आपके इधर आना है क्या पूरा जैसा है पूरा?
नहीं, पूरा एक बार काट लेंगे तो पूरा उसका लीफ से लेके पूरा आ जाएगा.
पूरा. अच्छा.
पूरा बारीक पूरा कट करके आएगा, एक आध एक 1.5 इंच जैसे रहेगा वो, उसको फर्दर हम बारीकी बना के यहाँ पे लेके आता है।
हाँ. हाँ.
सर, साधारणतः किती गॅस बनेल वर्षामध्ये?
यहाँ पे।
दिवसाला 5 टन तयार होईल आणि 300 दिवस चालेल प्लांट.
हं. आपला गॅस इथून कुठल्या कुठल्या ठिकाणी पाठवला जाईल?
नाही, याच्यामध्ये कसं आहे, जर आपला इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम यांच्यासोबत जर कॉन्ट्रॅक्ट केला आपण, जो करावा लागतो, तर मग ते लोक घेऊन जाऊन इथले लोकल पंपावर देतील.
हं.
समजा आपण स्वतः कंपनीनं पंप घातल्यावर आपण जिथेही पंप घालू 40-35 किलोमीटरच्या आतमध्ये हायवेला, तिथं आपला गॅस विकला जाईल.